नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. काही नावांमध्ये अशी काही गंमत असते आणि त्याच्यामुळे सहज यमक जुळून येतं. इराणचं चाबहार बंदर सध्या चर्चेमध्ये आहे आणि त्याच्यामुळं भारतासाठी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये जी बहार येऊ शकते म्हणून ते शब्द जुळतो आहे, चाबहार आणि बहार. विषय खरं तर आंतरराष्ट्रीय पातळीवरचा आहे, खूप गुंतागुंतीचा आहे. त्याच्यातले बरेच अतिशय बारकाव्यासकटचे व्हिडिओ पण समोर आलेले आहेत, पण आमच्या नेहमीच्या श्रोत्यांसाठी, प्रेक्षकांसाठी, दर्शकांसाठी म्हणून त्याच्यातला थोडासा तो भाग जरा मी तुम्हाला सोपा करून सांगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आम्ही योगायोगानं कालच्याच व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केला होता की 1945च्या जागतिक महायुद्धानंतर, म्हणजे दुसऱ्या जागतिक महायुद्धाच्या नंतर आणि ज्या पद्धतीचा अणुस्फोट हल्ले झाले हिरोशिमा आणि नागासाकीवरती, जो नरसंहार झाला, त्या सगळ्यातून सगळ्यात पहिल्यांदा एक सगळ्यात गोष्ट मोठी सगळ्या जगाच्याच काय लक्षात आली असेल तर युद्ध जिंका म्हणा किंवा युद्ध हरा म्हणा, नुकसान सगळ्यांचंच आहे. व्यापाराच्या पातळीवरती प्रचंड नुकसान आहे, आर्थिक नुकसान आहे आणि मानवी हानी जेव्हा होते ते एक प्रचंड नुकसान आहे. त्याच्यामुळे सगळ्यात पहिली खुणगाठ जगातल्या सगळ्या देशांनी हिरोशिमा आणि नागासाकीवरच्या अणुहल्ल्याच्या नंतर जी काही बांधली असेल ती यापुढे जागतिक महायुद्ध होणे नाही. आणि 1945 नंतर आत्तापर्यंतची गोष्ट आहे. म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की गेल्या 70-80 वर्षामध्ये हे युद्ध होऊ शकलेलं नाही. आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की जगाला हे लक्षात आलेलं आहे की युद्धखोरीमुळे कुठलाच प्रश्न सुटत नाही. मी हा रेफरन्स संदर्भ आपल्याकडच्या याच्यासाठी देतो. अहिल्याबाई होळकरांना जेव्हा आपल्या सासऱ्यांबरोबर त्या युद्धामध्ये होत्या, त्या अतिशय लहान होत्या वयानं, आणि तेव्हा त्यांना जेव्हा युद्धाची ती परिस्थिती बघितली आणि त्यांना जे सगळ्यात तीव्रतेने लक्षात आलं की नुकसान कसं होतं याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात, त्याच्यामुळे ही युद्ध टाळली पाहिजे आणि त्यासाठी काय करायचं, त्यांनी त्या काळाला अनुसरून जो मार्ग स्वीकारलेला होता की त्या त्यांच्या सासूच्या नावानं असलेली जी जहागीर आहे महेश्वर, त्या ठिकाणी जाऊन त्यांनी आपली राजधानी केली. म्हणजे त्याच्यावरती हल्ला होणार नाही, स्त्रीच्या नावाची जी जहागीर आहे तिथं हल्ला करायचा नाही, म्हणजे ते सुरक्षित राहील. सगळ्या ठिकाणी त्यांनी मंदिराचे घाट, नदीवरचे घाट बांधणे, मंदिरांचा जीर्णोद्धार करणे, धर्मशाळा उघडणे, पाणपोया चालवणे <clears throat> आणि सगळ्यांसाठी अन्नछत्र चालवणे, या सगळ्यातून शांतता प्रस्थापित होण्याचा एक अतिशय वेगळा असा मार्ग त्यांनी निवडलेला होता आणि तो प्रत्यक्ष सिद्ध करून दाखवला आपल्या 70 वर्षाच्या आयुष्याच्या कालखंडामध्ये. त्याच्याही पूर्वीचं आपल्याकडे सम्राट अशोकाचं उदाहरण आहे की भयंकर रक्तपात पाहिल्याच्या नंतर युद्ध नको बुद्ध हवा. हे दोन संदर्भ मी तुम्हाला आज का देतो आहे की चाबहार बंदर वरती अमेरिकेनं जे निर्बंध लादलेले होते ते निर्बंध आता कमी होण्याची शक्यता आहे आणि जर ते कमी झाले तर भारताचा व्यापार चाबहार बंदरच्या माध्यमातून, इराणच्या माध्यमातून मध्य आशियामध्ये आपण जाऊ शकतो आणि मध्य आशियातून मग युरोपमध्ये, आणि अशा पद्धतीने भारतातून निघालेला माल सगळा पाकिस्तानला बाजूला ठेवून पाकिस्तानमधल्या बलुचिस्तानमध्ये जे ग्वादर बंदर आहे आणि आज तिथली जी सगळी अस्थिर परिस्थिती आहे, आणि ही पण शक्यता आहे. म्हणजे जेव्हा ही चबाहारची बातमी येते त्याला दुसरं पण एक कारण आहे की बलुचिस्तानमध्ये जे बंड आता झालेलं आहे त्याच्यातून बलुचिस्तान पाकिस्तानपासून वेगळा होण्याची शक्यता आहे. त्याच्यावरती पण फार चांगले व्हिडिओ आलेले आहेत त्या तज्ज्ञांचे, तुम्ही जरूर पहा. म्हणजे जर हे इराणचं चाबहार बंदर खुलं झालं, भारताचा व्यापार तिथे वाढला, त्याच्यावरचे निर्बंध अमेरिकेचे उठले, तर भारत चाबहार बंदरशी व्यापार करेल, तो मध्य आशियामध्ये आपण पोहोचू शकू, युरोपपर्यंत पोहोचू शकू आणि फार मोठ्या प्रमाणात जागतिक पातळीवरच्या व्यापार आणि उद्योगाला यामुळे चालना मिळू शकेल. हे का घडलेलं आहे असं की जेव्हा भारत 5 नंबरची अर्थव्यवस्था झालेला आहे, ज्या पद्धतीनं आपण 1952 पासून आत्तापर्यंत 2024 पर्यंत सलग शांततेनं निवडणुका घेऊन आपल्याकडची लोकशाही कशी बळकट आहे हे सिद्ध करून दाखवलेले. तुमच्याकडचा जो आर्थिक विकास आहे सगळा तो समप्रमाणामध्ये शांततेच्या मार्गाने कसा झालेला आहे, जी कुठली धोरणं आपण राबवली असतील ते, ह्याच्यामध्ये मी ही टीका करणे बाजूला ठेवतो. नेहरूंच्या काळात काय घडलं, इंदिरा गांधींच्या काळात काय घडलं, नंतरच्या काळात काय घडलं ना आता मोदींच्या काळात काय घडतं, ह्याचा नंतर विचार करूत आपण. सलगपणे 52 पासून ते 2024 पर्यंत भारतामध्ये नियमित स्वरूपामध्ये निवडणुका झाल्या, लोकशाहीच्या मार्गाने सत्तांतर झाले, जी काय धोरणं घेतली निवडलेली होती ती शांतपणे राबवल्या गेली. आणि ह्या सगळ्याचा फायदा असा दिसतो आहे की आता जगभरामध्ये जी काही प्रगत बाजारपेठ आहे, जसं स्वतः अमेरिका एक बाजारपेठ आहे, युरोप एक बाजारपेठ आहे, भारत एक बाजारपेठ आहे, मध्यमवर्गीयांची जी लोकसंख्या 50-60 कोटीपर्यंत पोहोचली आहे. मी चीनचा उल्लेख यासाठी करत नाही की चीनमध्ये लोकशाही नाही आहे. चीननी सुद्धा हा प्रयोग सीपेक त्यांचा जो रस्ता होता POK मधून जात होता, पाकिस्तानमधून जात होता आणि ह्या बलुचिस्तानमधलं जे ग्वादर बंदर आहे तिथपर्यंत तो पोहोचत होता. आणि हा सगळा प्रकल्प कसा अर्धवट अडकून पडलेला आहे आणि तो मार्गी कसा लागू शकत नाहीये, कारण की पाकिस्तानमधली परिस्थिती वाईट आहे, POK मधली परिस्थिती त्यांच्या नियंत्रणात आता राहिलेली नाही आणि त्याच्यामुळे चीनची ही सगळी योजना अडचणीत सापडलेली आहे, त्याच्यामुळे ग्वादर बंदर विकसित होऊ शकलेलं नाही. हे जे दोन बाजूला बाजूला असलेली बंदर आहेत, जर आता चाबहार बंदर निर्माण झालं, म्हणजे चाबहार बंदरवरती जे काही अडचणी आहेत त्या सुटण्याची शक्यता जी आता निर्माण झालेली आहे, त्याच्यातून हा जर व्यापार नियमित स्वरूपात सुरू झाला तर उलट त्याचा एक दबाव पाकिस्तानवरती येईल, बलुचिस्तानवरती येईल, त्याला स्पर्धा म्हणून ते पण बंदर विकसित होण्यासाठी म्हणून बलुचिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणातल्या हालचाली वाढून काही दिवसामध्येच बलुचिस्तान हे वेगळं राष्ट्र झालं तर आश्चर्य वाटायची गोष्ट नाही.
म्हणजे आणि बांगलादेशमधली जी परिस्थिती आहे की त्या ठिकाणी ट्रम्प यांनी जाहीर केलेलं आहे की हा विषय मोदी कसं बघतील म्हणून, किंवा इटलीच्या पंतप्रधान मेलोनी यांनी मोदी, ट्रम्प आणि मी त्यांचं स्वतःचं नाव घेत हे सगळ्या पद्धतीनं राईट विंगचे सगळे लोक हे कशा पद्धतीनं आता एकत्र येत चाललेले आहेत, त्यांची एकत्र येण्याची कशी गरज आहे हे स्पष्ट केलेलं आहे. कुठला राष्ट्रप्रमुख असं खुलेपणानं म्हणतो आहे, नाव घेऊन, म्हणजे त्या देशाचं नाही फक्त मोदींचं नाव घेऊन, अमेरिकेचं नाही ट्रम्पचं नाव घेऊन जेव्हा मेलोनी बोलतात तेव्हा एक गोष्ट लक्षात येते की हे आपण म्हणतोय ते फक्त आपल्यापुरतं नाहीये. हा जो मी विषय तुमच्या समोर ठेवतोय चाबहार बंदरचा, हा फक्त भारतापुरता नाहीये, हा फक्त इराणपुरता नाहीये. एकूणच युक्रेन रशिया युक्रेन युद्ध थांबलेलं आहे, गाझापट्टी शांत झालेली आहे. तुमच्या असं लक्षात येऊ शकेल की ज्या पद्धतीने जेव्हा बायडन तिथे राष्ट्राध्यक्ष होते आणि त्यांनी हे बाकीचे सगळे लिब्रांडू एरवी लोकशाहीच्या गोष्टी करतात, पण हे सगळे जॉर्ज सोरोसच्या फंडिंगनी जगभरामध्ये अस्वस्थता कसे निर्माण होते त्याचे 2-3 पुरावे तर आपल्या जवळचेच आहेत. एक तर बांगलादेश आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे रशिया युक्रेन आहे, तिसरं म्हणजे इस्रायल आणि हे आहे ज्यूमध्ये आणि त्या ह्याच्या गाझापट्टीमध्ये झालेला संघर्ष आहे. हे सगळं बायडनच्या काळात घडलेले, जे बायडनचं कौतुक करत होते. बायडन गेल्याच्या नंतर जेव्हा ट्रम्प परत येतात आणि ज्या ट्रम्पच्या नावाने या सगळ्यांनी की किती उल्लू येत आणि काय येत आणि कसे आहेत हे सगळे बोंबलत असताना नेमकं तेव्हाच रशिया आणि युक्रेन या युद्धाला शांती पूर्णविराम येत चाललेला आहे. आता गाझापट्टी शांत झालेली आहे. बांगलादेशमध्ये शेख हसीना परत एकदा त्या ठिकाणी राष्ट्रप्रमुख म्हणून बसण्याची शक्यता निर्माण झाली. हे सगळं ट्रम्पनी शपथ घेतल्याच्या नंतर महिन्याभरात घडलेल्या घटना आहेत आणि हे कमी पडलं म्हणून की काय दोन विषय परत समोर आलेले आहेत. बलुचिस्तान स्वतंत्र होईल की नाही ह्याच्याही पेक्षा त्या ग्वादर बंदर आणि त्याला समांतर असलेलं बाजूचं इराणमधलं चाबहार बंदर, हे जे दोन विषय ज्या पद्धतीनं समोर आलेले आहेत त्याच्यातून सगळ्यात प्रमुख गोष्ट जी आता विचार करायला लावते आहे की ती जगभरामध्ये व्यापार कसा सुरळीत होऊ शकेल. एक देश दुसऱ्या देशावरती निर्बंध लादतो आहे आणि त्यांच्यावरती युद्धखोरी करतो आहे, त्या सगळ्या जनतेला जुन्या कालखंडामध्ये ढकलून देत आहे, विकासाच्या विरोधामध्ये सगळं घडतंय, हे सगळं बाजूला राहिलं. जॉर्ज सोरोसचं पितळ जसं जसं उघडं पडत चाललेलं आहे त्याला दुसरीकडून जी गोष्ट समोर येत चाललेली भारतासह सगळीकडे, आपल्याकडे सुद्धा ज्या पद्धतीनं विकास कामं येत चाललेली, तर हा फक्त आपल्यापुरता विषय नाहीये. जगभराचा व्यापार सुरळीत आणि व्यवस्थित व्हावा, जगभराच्या बाजारपेठा विकसित व्हाव्या, जगभरामधला ग्राहक जो आहे तो संतुष्ट व्हावा, ग्राहकाच्या कल्याणाच्यासाठी म्हणून हे सगळं चालावं. जेव्हा की हे सगळे डावे लिब्रांडू या ग्राहक केंद्री सगळ्या बाजारपेठेच्या नावानं बोटं मोडत होते आणि नेमकं त्या ग्राहक केंद्री बाजारपेठेनंच शांतता प्रस्थापित करण्यासाठी सगळ्यात जास्त प्रयत्न केलेले आहेत. अगदी आपल्याकडचे सुद्धा जेव्हा इन्फ्रास्ट्रक्चरल संरचनांची कामं चालते त्याच्यासाठी परदेशी गुंतवणूक येत चाललेली आहे.
मी परत शेवटचा मुद्दा अगदी आपला स्थानिक मांडतो, मी महाराष्ट्रापुरता मांडतो. मी आता महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदच्या होऊ घातलेल्या आहेत. त्याच्यामध्ये Mumbai सगळ्यात मोठा घटक आहे. Mumbai ची महानगरपालिका अक्षरशः जगातल्या सगळ्यात श्रीमंत अशा स्थानिक स्वराज्य संस्थांपैकी एक येते. त्या महानगरपालिकेची निवडणूक आहे की ज्या महानगरपालिकेमधल्या विकासाच्या कामांसाठी उद्धव ठाकरे सरकारने कसा अडथळा आणलेला होता, कसा विकास विरोधी धोरणं राबवली होती, त्याच्या विरोधामध्ये म्हणून सर्वसामान्य जनतेनं मत दिलं. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की जगभरामधून Mumbai मध्ये आर्थिक गुंतवणूक हा फार मोठा महत्त्वाचा विषय होत चाललेला. फार मोठे स्टेक तिथं लागलेले. धारावीची झोपडपट्टी विकसित होण्यासाठीची गरज फक्त आपल्यापुरती नाहीये. Mumbai मध्ये ज्या पद्धतीचे रस्ते, रेल्वे, मेट्रो, पूल या सगळ्याचं जे जाळं उभारलं जात आहे किंवा समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा फक्त Mumbai ला जातोय असं नाही, तो त्या बंदरापर्यंत कसा न्यायचा आहे आणि त्याच्यामुळं इथून निघालेलं नालासोपारापर्यंत कसं जाऊ शकेल, बंदरापर्यंत कसं जाऊ शकेल माल Nagpur पासूनचा किंवा वेगवेगळ्या ठिकाणाहून माल बंदरापर्यंत जाईल आणि बंदरामधून बाहेर जाईल, म्हणून हे चाबहार बंदराचा मी उल्लेख केला. बघूयात येत्या काही दिवसांमध्ये व्यापाराच्या निमित्तानं जे सगळं विकासाची कामं फक्त भारतात नव्हे जगभरात मार्गी लागतायत, त्याच्यामुळं एक बहार निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली, म्हणून मी तो शब्द वापरला. इराणचं बंदर चाबहार आणि भारतासाठी जागतिक व्यापाराची बहार. इथेच थांबूया. धन्यवाद.